पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्तल बाळगणारे अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या आदेशान्वये खेड विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राजगुरुनगर गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवेलगत होलेवाडी येथील पुलाखाली इसम नामे प्रथमेश बोराडे हा त्याच्या एका साथीदारासह येणार असून त्यांच्याजवळ एक गावठी पिस्तल आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून प्रथमेश रमेश बोराडे वय वर्ष 25 राहणार पाबळ रोड राजगुरुनगर, सुनील बबन पाचपुते वय वर्ष 26 राहणार चिंचोशी तालुका खेड यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती केली असता सुनील बबन पाचपुते याच्या कमरेला खोसलेला एक गावठी कट्टा मिळून आला असून त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर कट्टा मला प्रथमेश बोराडे याने दिल्याचे त्याने सांगितले. त्यांच्या ताब्यातून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. सदरबाबत खेड पोलीस स्टेशन येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल केलाय. वरील आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी खेड पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार Sandeep Ware, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar यांनी केलेली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज 24 तास, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.